हे बघा, या ठिकाणी जे शाळा आहे, हा भाग शाळेचा आहे vaghapur या ठिकाणी. prapti मागे व्हा पडशील. हे बघा किती सुंदर अशी झाडं लावण्यात आलेली आहेत. या ठिकाणावरून तुम्हाला गाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे टेकडीवरती आहे मित्रांनो, हे टेकडीवरून हे गाव दिस दिसतं, तुम्ही बघू शकता. तुम्हाला अजून वरचं दाखवतो मी भाग. या ठिकाणी बघा नंदी महाराज आहेत. हे बघा नंदी महाराज आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतमध्ये मंदिर आहे, गाभाऱ्यात तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला अजून पुढं जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. prapti तू चप्पल घाल जा. हे गा हे बघा, आता आम्ही वाघेश्वरीच्या मंदिराजवळ चाललेलो आहोत. आता अशा प्रकारच्या सीड्या लागतात. बघा कसे prapti चाललेली आहे, प्राप्तीचा भाऊ आहे, काका आहेत. हे बघा,
नाही, इकडे घातलं तर चालेल.
हे फार जुनं वडाचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही ह्या झाडांच्या फांद्या बघू शकता. या ठिकाणी तुम्ही फांद्या बघू शकता कशा पद्धतीने प चारी बाजूने पसरलेले आहेत. फार फार जुनं झाड आहे हे. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला दाखवतो, फार जुनं झाड आहे, भरपूर जुनं झाड आहे झाड आहे आणि त्याला अशा फांद्या वगैरे हे मुळं आहेत. आणि हे शंकराचं मंदिर आहे. या ठिकाणी नंदी महाराज आहेत. खाली बघून जावा. हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे शंकर मंदिर आहे. हे बघा शंकराचं मंदिर आहे. वाजून टाळी शंकराचं हे मंदिर आहे बघा, वाघेश्वर. हा गाभारा आहे बाहेरचा.
आम्ही घरी डोंगरावर.
हे फार इतिहासकालीन इतिहासकालीन मंदिर आहे.
खुले ना हे
अजून तुम्हाला बाहेरचा बाहेरचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मंदिर, खुलं आहे ना?
हे बघा, हा ह्या घरामध्ये पहिले जुने भुया भुयार वगैरे असायचे त्या काळाचे, समाधीस्थान म्हणजे लीन होण्यासाठी.
त्याच पाठीमागे जर तुम्ही वाघेश्वर मंदिराच्या जर तुम्ही पाठीमागे आले तर या ठिकाणी जुनं असं वाघेश्वरचं वर मंदिराच्या बाजूलाच पाण्याची टाकी आहे. फार ती जुनी आहे. पूर्वीच्या काळामध्ये अशा टाक्या बनवून त्याच्यामध्ये पाण्याचा साठा केला जायचा आणि तेच साठ्यामधून गावाला पाणी पुरवलं जायचं. या ठिकाणी पाठीमागे तळं आहे पाणी साचवण्यासाठी. फार जुनं तळं आहे आणि हे सर्व खडकांच्या भागामध्ये स्थित आहे. आणि तुम्ही आजूबाजूचाही परिस परिसर बघू शकता. पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि चारी बाजूने डोंगराने वेढलेला भाग आहे. आणि हे फार जुनं
ये तुला तळ दाखवतो.
काळातलं बांधकाम आहे. तुम्ही हे बघू शकता. आता क पेंटिंग वगैरे कलर वगैरे केलेलं आहे. हे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुणे, सातारा, सांगली, कराड या ठिकाणी असे मंदिरं तुम्हाला खास करून बघायला भेटले जातात.
काका बरोबर जा, तुला काहीतरी दाखवणार आहे. लवकर घाल चप्पल घाल, कुठे चप्पल?
या ठिकाणी एक असा एक पक्षी भेटला जातो, त्याला या ठिकाणी टिटवी हा ह्या नावाने ओळखलं जातं. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पुढे खडका भागामध्ये आहे, त्याचा तुम्ही आवाज बी ओळखू शकता. हे जे आहे हे पाठीमागे खडकामध्ये तळं आहे छोटंसं आणि पूर्ण खडकाळ भागामध्ये ते असं या ठिकाणी पाणी साठा होत असतो. हे बघा, पूर्ण खडकाळ भाग आहे. मी चालतोय, मला चालण्यासाठी पूर्ण त्रास होत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पूर्ण असा खडकाळ भाग आहे आणि या ठिकाणी असं पाण्याचे स्रोत पूर्वीच्या काळामध्ये साठवले जायचे. आणि हा खर पूर्ण असा खडकाळ भाग आहे. ह्या खडकामधून जर प- पावसाचं पाणी जर जमा झालं तर ते ए खडकाळ भाग आहे असं. आणि त्या पाण्यामध्ये
ए, हे गहू असतात का पप्पा?
ह्याला ह्या जातीला तुम्हाला झाडां झाडांचं दाखवतोय वैशिष्ट्य. हे जर तुम्ही झाडं बघता ते ह्याला पानकणीस म्हणतात आणि हे पाण्यामध्येच पाण्यामध्येच येत असतात. ह्याला बघ, हे बघू शकता, हे बघू शकता.
मी जाऊ का prapti? कोणी बांधले.
या ठिकाणी बघा, त्याच्यामध्ये चिमण्या वगैरे जे चिमण्या वगैरे असतात त्यांची घरटी वगैरे या ठिकाणी बाजूला आहेत.